ज्या महिलांना घरी बसून काम करायचं आहे, पैसे कमवायचे आहेत, अशा महिलांसाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचा अर्थ तुम्हाला हे काम करायचं आहे, तुम्हाला कामाची गरज आहे. पहा, श्री गृह उद्योगाच्या माध्यमातून अशा महिलांचा शोध घेतला जात आहे ज्यांना घरी बसून काम करायचं आहे, अनेक अडचणी आहेत, घराच्या बाहेर पडता येत नाही, विशेष करून लहान मुलं असणाऱ्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत, ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांच्यासाठी श्री गृह उद्योगामध्ये सुवर्ण संधी आहे घरी बसून काम करून पैसे कमवायचे. कमीत कमी महिलांनी इतकं तरी आत्मनिर्भर व्हायला हवं असं माझं वैयक्तिक मत आहे की स्वतःचा खर्च तरी कमीत कमी स्वतः करायला पाहिजे. पहा, महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी कुठून तरी सुरुवात करण्याची गरज असते आणि ही सुरुवात तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत आहे. करून श्री गृह उद्योगातून घरी बसून काम आहे, अगदी तुमच्या वेळेनुसार करायचं आहे. वेळेचं, शिक्षणाचं, वयाचं कोणतंच बंधन नाही. जॉईनिंग करायची आहे आणि काम सुरू करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये राहत असाल, कोणत्याही जिल्ह्यात राहत असाल, महाराष्ट्राबाहेर राहत असाल तरी देखील तुम्हाला हे काम मिळणार आहे. चला मग पटकन कॉल करा आणि काम जॉईन करा.